महाराष्ट्रामध्ये आणून चालणार नाही यासाठी संविधान मुद्दा म्हणून आज मी या ठिकाणी आणलेला आहे कारण या विचाराने आम्ही सर्वजण चालतो आणि या संविधानाचा विचार टिकवण्यासाठी राहण्यासाठी आम्ही सर्वजण नेहमी नेहमी प्रयत्नशील असतो धन्यवाद भाजपचं हे सोयीचं राजकारण आहे काही दिवसांपूर्वी परप्रांतीयांचा एक मोर्चा झाला त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे की त्याला लागणारा जो निधी आहे हा भाजपकडनं देण्यात आला होता मोर्चा झाला मोठा झाला पण तिथं कोणाला थांबवलं नाही पण जेव्हा मराठी माणसांनी ठरवलं की मराठी अस्मितेसाठी मराठी भाषेसाठी आपण एक मोर्चा काढावा कालपासून मनसेचे जे नेते माजी आमदार आहेत जे कुठले पदाधिकारी आहेत नाही तर जे कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे मग ह्याला आपण काय म्हणणार एका बाजूला तुम्ही परप्रांतीयांना परवानगी देतात आंदोलन करण्यासाठी मोर्चा काढण्यासाठी दुसऱ्या बाजूला मराठी भाषेसाठी एक आंदोलन करणारे नाहीतर एक मोर्चा काढणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता याच्यावरनं कुठेतरी दुतप्पी भूमिका ही सरकारची आपल्याला कळते एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही सर्वजण मराठी लोक कोणाला म्हणतो जे, जे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरात वरन असतील राजस्थान वरन असतील साऊथ नॉर्थ कुठलेही असतील महाराष्ट्रात जन्मले तरी असतील नाही तर अनेक वर्ष महाराष्ट्रात राहतात पण मराठी भाषेचा अपमान हा त्यांच्याकडनं कधी झाला नाही आणि होणार नाही ना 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 मराठी संस्कृतीचा त्या ठिकाणी अपमान होणार नाही ही मराठी माणसं आहेत पण आपण जर बघितलं तर मुद्दा काय होता दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले काय विषयासाठी हिंदी सक्ती जी पहिली पासून चौथी पर्यंत केली जाते त्यासाठी हे जा सर्व लोक एकत्रित आले एक ताकद उभी राहिली आणि मग सरकारला जी आर मागे घ्यायला लागला म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात हा लढा होता पण भाजपने याला बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून याला हिंदी सक्तीवरनं विषय कुठून घेऊन ठेवला मराठी विरुद्ध अमराठी नाही तर परप्रांतीय याचा फायदा त्यांना दोन ठिकाणी होऊ शकतो एक मुंबई इलेक्शन साठी जसं विधानसभेमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा केला लोकसभेसाठी हिंदू मुस्लिम केला तसा आता मराठी विरुद्ध अमराठी करण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय म्हणजे विकास राहिला बाजूला नोकऱ्या राहिल्या बाजूला महिला सुरक्षता राहिला बाजूला शेतकरी राहायला बाजूला पण फक्त भेदभावाच्या राजकारणावर राजकीय पोळी भाजप भाजपण्याचा प्रयत्न करते फक्त महाराष्ट्रात नाही तर बिहारमध्ये सुद्धा त्यामुळे ही जी काय भूमिका आहे का ही दुतप्पी भूमिका तर फक्त राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांची आता कुठेतरी डोळ्या लोकांसमोर याय लागलेली आहे त्यामुळे राज ठाकरे साहेबांना आता भाजपचा खरा चेहरा कळला असेल येत्या काळामध्ये ते त्या बाबतीत काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल पण येणारं प्रत्येक इलेक्शन हे डोळ्यात तेल घालून आपल्याला लढावं लागेल मराठी हक्कासाठी महाराष्ट्राच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विकासासाठी हे लढा आपल्या सगळ्यांना लढावा लागेल मराठी लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी दिली जात नाही परंतु दोन दोन आठवड्या अगोदर जे गुजराती मारवाडी असतील तर ते मोर्चा काढण्यात उद्घामून भाजप हे करत आहेत भाजपला मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मराठी विरुद्ध प्रांतीय तिथं करायचंय मराठी नाहीतर प्रभर प्रांतीयांचा प्र, जेव्हा मोर्चा काढण्यात आला तेव्हा आर्थिक मदत सुद्धा भाजपकडनं देण्यात आली होती परवानगी देण्यात आली होती पण मराठी माणसांनी जेव्हा निर्णय घेतला की आता आपल्याला मोर्चा काढायचा आहे तेव्हा चुन चुन एकेकाला के जेल जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय म्हणजे आपण म्हणतो ना की पुन्हा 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 फक्त भेदभावचं राजकारण भाजपकडनं आपल्याला बघायला मिळतंय हे अतिशय चुकीचं आहे आणि हे सरकार काय करतंय तर हे टराटरा संविधानाला त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न करते हे जे महाराष्ट्रामध्ये संतांचा विचार एकोपाव बंधुभाव जो तिथं आहे तो कुठेतरी तोडण्याचा फक्त सत्ता आणण्यासाठी प्रयत्न हा सरकारकडनं आणि भाजपकडनं होतोय असं आपल्याला म्हणावं लागेल पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसांना परवानगी न दिल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल एका बाजूला परप्रांतीला तुम्ही परवानगी देता एका बाजूला तुम्ही मराठी माणसांना परवानगी नाकारता या बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांची आजची भूमिका अतिशय महत्वाची आहे ते त्या बाबतीत काय करतात हे बघावं लागेल ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने लढायचे जसे ते लढणार का भाजपच्या छत्रछायेखाली आलेले एकनाथ शिंदे साहेब जे बघत असताना आम्हाला थोडंसं दुर्दैव वाटतं की शांत बसतात ते शांत बसलेले एकनाथ शिंदे साहेब आज आपल्याला बघायला मिळतील हे मात्र आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल बघूया खरे ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात का नवीन वाले भाजपचे एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात बिहारच्या निवडणुकांपूर्वी असा मराठी मराठी वाढ करून कुठेतरी बिहारच्या निवडणुकीमध्ये फायदा घेण्याकरता भाजपच्या एक स्ट्रॅटर्जी असली का असं तुम्हाला दोन्ही एक तर मुंबईच्या साठी आणि बिहारच्या इलेक्शन साठी सुशांत सिंग राजपूतचा सुद्धा मुद्दा कधी पेटला होता जेव्हा बिहारचं इलेक्शन होत म्हणजे पोलीस मराठी पोलीस महाराष्ट्राच्या पोलिसांची बदनामी कधी करण्यात आली होती सुशांत सिंग राजपूतच्या वेळेस ज्या त्याने सुसाईड केलं पण वातावरण असं केलं की त्याच्यावर तिथं अन्याय झाला आणि बिहारमध्ये राजकीय पोळी बाजण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं तिथं झाला म्हणजे एक तर टॅक्स देशामध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रात येतो पण महाराष्ट्राच्या नावावर आता दुसऱ्या राज्यामध्ये जर राजकारण केलं जात असेल ते सुद्धा महा महाराष्ट्राची मराठीची बदनामी करून तर हे मराठी माणसांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना हे कदापि पसंत पडणार नाही आवडणार नाही एक तर हा जी आर जो काढण्यात आला त्याच्यामध्ये कुठली टेक्नॉलॉजी वापरली गेली का एआय सारखी हे आपल्याला बघावं लागेल पण कुठल्याही अधिकाऱ्याच्या इन्व्हॉल्वमेंट शिवाय त्याच्यामध्ये संगणमाग शिवाय आपल्याला अशा पद्धतीने पैसा काढता येत नसतो आणि हा आकडा फक्त सात कोटी असेल असं आसे नाही हा आकडा खूप मोठा असेल या महाराष्ट्रामध्ये आपण जर त्याचा अभ्यास केला तर हा आकडा करोडो कदाचित शेकडो करोड हजार करोड पर्यंत त्या ठिकाणी हा आकडा जाऊ शकतो ती फक्त सुरुवात आहे याच्यामध्ये झालंय जा असं सरकारचं लक्ष नाही तर प्रशासनावरची पकड नसल्यामुळे कुठंतरी प्रशासन आपल्या अधिकारांचा वापर करून तिथं नफाखोरी करते करप्शन करते असं आमच्या सगळ्यांचं मत आहे बघा कुणीही महिलेच्या बाबतीत महिला सुरक्षित महिलांच्या अधिकाराच्या बाबतीत जर तिथं कुठं हलगर्जी कल्पना कर करत असतील तर कुणीही नेता असू कुठलंही कुटुंब असू तर त्या बाबतीत सरकारने लक्ष देण्याची जरूरत आहे आपल्याला महिलेला न्याय देण्याची जरूरत आहे खऱ्या अर्थाने कायदे कशासाठी असतात की एखाद्या महिलेला खरंच अडचण असेल आपल्या परिवाराकडनं असेल पण कायदा महिलेच्या बाजूला असल्यामुळे कायदा जर चांगल्या पद्धतीने लागू केला जात असेल तर महिलेला आत्महत्या करण्याची सुद्धा जरुरत नाही पण या महाराष्ट्रामध्ये कुठलाही कायदा आज जर बघितला तर तो कुठेतरी टांगून ठेवलेला आहे कुठलाही कायदा आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही त्यामुळेच दुर्दैव असं अनेक महिलांना आज आत्महत्या कराव्या लागतात कारण त्यांना तिथं न्याय मिळत नाही आणि अशा घटना जर या महाराष्ट्रामध्ये वाढत असतील घडत असतील हे आपल्यासाठी दुर्दैव आहे त्यामुळे लवकरात लवकर सरकारने त्याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे फक्त या दोन महत्वाच्या प्रकरणात नाही तर या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठे हे प्रकरण होत आहेत आणि महिला सुरक्षितेचा तर अतिशय पोटबाळा त्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये वाजलेला आहे आणि जे अल्पवयीन मुली आहेत रोज रोज सत्तावीस घटना त्यांच्या अपमानाच्या त्यांच्या अन्यायाच्या त्या ठिकाणी होत आहेत त्या बाबतीत सुद्धा सरकार मोठ्या प्रमाणात कमी पडते असं आपल्याला म्हणावं लागेल तर बघा सगळ्याला कायदे आहेत एखादा तुम्हाला बिलबोर्ड लावायचं असेल होर्डिंग लावायचं असेल त्याला कायदा आहे जर आपण एखाद्या व्हॅन मध्ये नाहीतर मुलांच्या बसच्या व्हॅन मध्ये किती बस मध्ये नाही तर व्हॅन मध्ये किती मुलं पाहिजे ह्याला कायदा आहे पण होत असं की एखादी घटना घडते त्याच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू होतो ती चर्चा बघती तात्पुरती राहते त्यानंतर चर्चा ही बाजूला पडते पण हा जो कायदा आहे जसं मी म्हणालो की इतरही कायदे हे लागू केले जात नाहीत स्ट्रिक्टली बघितले जात नाहीत कुठेतरी भ्रष्टाचार लोअर लेवल पासून वरच्या लेवल पर्यंत असल्यामुळे याच्याकडे कायद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यात गरीबाचाच मृत्यू होतो जसं मावळमध्ये सुद्धा जो ब्रिज पडला त्याच्यामुळे मध्ये मृत्यू हा गरिबाचा झाला जा चर्चा झाली त्यानंतर मात्र त्या बाबतीत आणि इतर बाबतीत सरकारकडनं अजूनपर्यंत निर्णय तिथं घेतला नाही मुलांच्या बाबतीत सुद्धा जो काही अन्याय तिथं झाला प्रशासन जेव्हा कुठेतरी कमी पडतं जेव्हा जो ज्या पद्धतीने एखादा विषय नाही तर एखादा लॉ लागू केला जातो त्यात जर प्रशासन कमी पडतं तेव्हा असे विषय होतात अतिशय दुर्दैवी घटना आहे असं आपल्याला इथं म्हणावं लागेल सभागृहामध्ये साथ घातलेली आहे अजित पवारांना भावनीकडे लक्ष द्या म्हणून तुम्ही असं सभागृहात म्हटलं तुम्ही आपल्या भारतामध्ये हे देखील म्हटलं की महाविकास आघाडी सरकार असताना म्हणून मोठ्या प्रमाणात निधी मिळत परंतु आता आताच्या सरकारमध्ये आमच्या मतदारसंघामध्ये किती वेळच नाही त्यामुळे तुम्ही अर्थमंत्र्यांनाच आणि तुमच्या काही भाग घातले काय लक्ष घेत त्यामुळे जे विरोधात आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठेही निधी हा दिला जात नाही दुर्दैव भेदभाव हा केला जाणार महाविकास आघाडीच्या काळामध्ये मी अनेक मंत्र्यांची चर्चा करून फॉलोअप करून त्या मंत्र्यांनी मला सहकार्य केल्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी हा मतदारसंघामध्ये दे मी नेला होता काही गोष्टी मी हे मंजूर सुद्धा केले होते पण सरकार बदलल्यानंतर त्या बाबतीत काही बदल झाले निधी देण्यात नाही आला अर्धवट निधी देण्यात आला त्यात झालं असं की ज्या वास्तू आपण सुरू केल्या होत्या जिथं कुठं आपण तिथं खर्च सुरू केले होते आणि कामं सुरू झाली होती ती अर्धवट तिथं झालेली आहेत पण पूर्ण नेण्यासाठी आपल्याला निधी कमी पडतोय माझे जे विरोधक आहेत मोठ्या पदावर जाऊन बसलेत पण मोठ्या पदावर एखादा व्यक्ती बसत असेल तर त्यांचे विचार आणि बुद्धी ही प्रगल्प होती असं नसतं त्यांचं विजन वाढते असं नाही पण त्यांचं एकच काम जे काय निधी मी नेलेला आहे जे काय काम मी नेलेलं आहे त्याला फक्त ब्रेक लावायचा सगळ्यात मोठा मोठं नुकसान जर कोणाचं झालं जा असेल माझ्या मतदारसंघामध्ये तर एम आय डी सी न आल्यामुळे माझ्या युवाचं नुकसान तिथं झालंय बरेच विषय शेतीच्या पाण्यापासून इतर विषय आहेत आता जेव्हा आपण पाठपुरावा करून एखादा विषय होत नसतो आपण पत्र देऊन विषय होत नसतो लढून विषय होत नसतो आंदोलन करून विषय होत नसतो तर कधी कधी आपण भावनिक साथ सुद्धा तिथं घालत असतो त्यामुळे काल भाषण करत असताना आक्रमक मी बोललोच पण तरी भावनिक साथ सुद्धा तिथं घातलेली आहे पण त्याला प्रतिसाद मिळेल हे मला तरी सांगता येणार नाही ना शेवटी अजितदा सुद्धा मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय निधी देता येत नाही तर मी दादा त्या बाबतीत काय करतील आणि मुख्यमंत्री साहेब राजकारण करून करून काय लेवल पर्यंत राजकारण करतील युवांच्या भवितव्याचं सुद्धा त्यांना जर राजकारण करायचं असेल तर माझ्या मागण्यांकडे हे सर्व दुर्लक्ष करतील असं आपल्याला म्हणावं लागतं

मला त्या बाबतीत एक नोटीस आली होती त्या नोटीसला मी उत्तर दिलेलं आहे पण आपल्या समोर अजून काय मला जास्त बोलता येणार नाही त्यांच्या पद्धतीने त्यांची चौकशी त्या बाबतीत सुरू आहे एकदा चौकशी संपली तर मी मीडिया समोर येईल आणि काय घडलं कसं घडलं काय काय विषय आहेत हे नक्कीच आपल्या सर्वांसमोर मी सांगेल पण ही इंटरनल चौकशी असल्यामुळे मैं इतना अपने देखो हम हर वक्त बोल रहे कि मराठी मानुस हमारे लिए कौन है जो महाराष्ट्र में जन्म लेता है कोई भी राज्य का हो या महाराष्ट्र में थोड़े साल वो रहता है उसको मराठी नहीं आई तो भी चलेगा लेकिन मराठी लैंग्वेज और जो मराठी कल्चर है उसके बारे में उन्होंने रिस्पेक्ट रखना चाहिए थोड़े दिन पहले वहां पे एक मोर्चा हुआ था जो पर प्रांति थे जो नॉन मराठी थे उन्होंने मोर्चा निकाला वहां पे उनको सरकार का जो बीजेपी पक्ष है उन्होंने बहुत बड़ी रसद पहुंचाई ऐसे लोगों का कहना है परमिशन भी सीएम साहब ने दिया ऐसा लोगों का कहना है और जो एक बीच में केड़िया करके जो व्यक्ति है बिजनेसमैन वो भी बीजेपी का एक फॉलोअर है उसने भी स्टेटमेंट वहां पे दिया था विषय कहां से चालू हो गया था हिंदी शक्ति के बारे में हम कोई पर प्रांति के बारे में नहीं बोले थे मन से नहीं बोला था कोई भी नहीं हुआ था लेकिन हर जो शक्ति कायदा था हिंदी शक्ति कायदा उसको बीजेपी ने टर्न करके मराठी फिर नॉन मराठी पे उन्होंने वो विषय लेके गए रीजन एक तो बंबई का इलेक्शन और बिहार का इलेक्शन अभी यहाँ पे जब मराठी लोग वहाँ पे आंदोलन करने का सोच रहे वहां पे एक मोर्चा निकलने का सोच रहे लेकिन सरकार ने वहां पे परमिशन नहीं दी तो यहाँ पे आप भेदभाव कर रहे हो मतलब विधानसभा के लिए महाराष्ट्र का मराठी मानुष का आपको मतदान चाहिए लेकिन बंबई के लिए अब प्रांतीय का भी मतदान